नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर Live Your Dreams. त्याचप्रमाणे अमूच्या गावामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जसं तुम्हाला माहिती आहे की आपण अमूच्या गावामध्ये गेली 5 वर्षापासून ऑर्गॅनिक प्रॅक्टिसेस करत आहोत. त्यासोबतच ऑर्गॅनिक फार्मिंग बरोबर आपण अशा काही शेतजमिनी तयार केलेल्या आहेत, डेव्हलप केलेल्या आहेत, ज्यामध्ये बरेचसे कॉन्सेप्ट राबवत आहोत. मी तुम्हाला सांगितलं की ही FD शेती, FD शेती म्हणजे काय, तर थोडक्यात तुम्हाला एक अंदाज आला असावाच. आजूबाजूला जे काही तुम्हाला आता मोठं मोठं बेट दिसतंय ते आता तयार व्हायला सुरुवात झाली, ते म्हणजे बांबूचं. बांबूची जाती कुठली आहेत, बांबूची स्कीम कुठली घेतली आहे, ते देखील आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्या व्यतिरिक्त बांबूमध्ये आपण 10 बाय 15 किंवा 10 बाय 10 वरती जे काही अंतर निवडलेलं आहे लागवडीचं, त्यामध्ये जो काही मधला रो राहिलाय, जर तुम्ही इथे पाहू शकता, माझ्या मागे देखील आहे इथे या साईडला, ते आहे साग. हा कुठला ऑस्ट्रेलियन साग नाही, आपल्याकडचाच वाईल्ड म्हणजेच काय तर रानटी जे काही बियाणं पडतं झाडापासून, गावठी बियाणं, त्याच्यापासूनच जे काही रोप तयार होतं तोच साग आपण लावलेला आहे. सो अशा प्रकारे पुढच्या 20-25 वर्षामध्ये जर तुम्हाला कुठली तरी एक FD सारखा काहीतरी प्रकार तुमच्या शेतीमध्ये जर बघायचा असेल तर तुम्ही नक्कीच तुमच्या बांबू शेतीकडे आणि साग शेतीकडे बघू शकता. मी प्रत्येक वर्डच्या पुढे शेती वापरत आहे, कारण का बांबू पूर्वीच्या काळामध्ये किंवा तुमच्या काळामध्ये पण तुम्ही जे काही केलं असाल ते कुठेतरी एका कोपऱ्यामध्ये एखाद दुसरं चौथं 10 बेट तुम्ही तयार केलं असाल, परंतु आता आपण इथे एक 100 अधिक बेट बनवत आहोत. मग आता ह्या 100 बेटांचं करायचं काय ते समजून घेऊया. पहिली गोष्ट, याच्यामध्ये आपण स्कीम कुठली घेऊ शकतो, गव्हर्नमेंट आपल्याला किती मदत करते हे समजून घेऊया. पण महात्मा गांधी रोजगार हमी योजना आणि बरेचसे एक दोन शब्द मिसिंग आहे त्याच्यामध्ये, पण ही एक योजना असते ज्याचा तुम्हाला पूर्णपैकी एक्सप्लेनेशन तुमच्या ग्रामपंचायत लेवलला मिळू शकतं किंवा तुम्ही जर तुमच्या पंचायत ऑफिसला गेलात, तालुका पंचायत ऑफिसला वगैरे, तर तुम्हाला बऱ्यापैकी आयडिया मिळेल. MREGS मधना तुम्हाला सध्याला काय हे लागवडीचं मुख्य बेनिफिट मिळतो ते समजून घेऊया. आजपर्यंत तुम्ही ऐकलं असाल आंबा, काजू, फळबाग योजनेमध्ये तुम्हाला मिळतं. कोकणामध्ये आपल्याकडे हे सर्रासर बऱ्यापैकी लोक घेतात. तर जसं मी तुम्हाला सांगितलं, ही FD शेती जी आहे ती झिरो इनपुटनी सुरुवात होते. बँकेमध्ये स्वतःचे पैसे घातलात तर तुम्हाला कुठेतरी FD म्हणून तुम्हाला काही कालावधीनंतर ते पैसे रिटर्न येणार आहेत. याच्यामध्ये तुम्हाला एकही रुपये नाही टाकायचा आहे आणि नंतर तुम्हाला फक्त आणि फक्त बसून पैसे खायचे, तेही भरपूर काळासाठी नाही. जसे FD तुमची मोठी असते, 6-7 वर्षामध्ये तुम्ही ह्या शेतीमधनं उत्पन्न घ्यायला सुरुवात करू शकता. गव्हर्नमेंटकडनं लागवडीपासून पुढचे 3 वर्ष जी काही निगा राखायचे त्यासाठी पैसे मिळतात. पैसे मिळतात म्हटलं की तुम्हाला अरे आश्चर्यच वाटेल. 3 वर्षामध्ये एका हेक्टरला गव्हर्नमेंटने असं धोरण काढलंय की एक वर्षामध्ये जर एका हेक्टरला तुम्ही 3 वर्षामध्ये बांबू लागवड करून व्यवस्थित जोपासना केला तर तुम्हाला 7 लाख रुपये मिळतील. 7 लाख रुपये म्हटल्यावर तुम्हाला आता भरपूर मस्त वाटत असेल, परंतु हे समजून घ्या, आता काही शेतकरी असेही असतील त्यांच्याकडे 1 हेक्टर जमीनच नाहीये किंवा पडीक जमीन एवढा नाही राहिला, थोडेसे काही गुंठे राहिले. तर मी सांगायला गेलो तर माझी जे काही लागवड केलेली, हे जे काही तुम्ही आता प्लॉट बघताय तो फक्त 20 गुंठ्याचा आहे. 20 गुंठ्यामध्ये मला 200 रोपं ही मानग्याची मिळाली होती. त्यासोबतच काही थोडी मोठी रोपं तुम्हाला दिसत आहेत, त्यामध्ये आपण न्यूटन, बाल्कोवा ह्या जाती वापरल्या. बांबूच्या बेटी ज्या काही तयार झालेल्या आहेत त्याच्यासाठी आपल्याला आपण कुठेही बाहेर आउटपुट देत नाही आहोत, आपण विक्री करण्यासाठी कुठे डोर टू डोर फिरत नाही आहोत किंवा आपण क्लायंट डायरेक्ट बघत नाही होत, एक मीडिएटर पकडतो, म्हणजेच काहीतरी एक मधला माणूस पकडतो ज्याला आपण ती बेट विकत देतो, तो पुढे जाऊन काय करायचं, तो प्रॉफिट कमवतो. भाजी मार्केटमध्ये तसंच आहे, शेतकरी पिकवायला शिकतो पण विकायला शिकत नाही, इथेच मागे राहतो. कोकणातल्या शेतकरीला या गोष्टी जेव्हा अडॅप्ट करायला सुरुवात होतील तेव्हाच ही बांबू शेती देखील प्रॉफिटेबल राहील. बांबू आज जर तुम्ही कोणाकडे विकत घ्यायला गेला तर तुम्हाला 30, 50, 40, 70 रुपये क्वालिटी वाईज तुम्हाला विकला जातो एक बांबू. पण जेव्हा कोण बेट घ्यायला येतं तो व्यापारी तुम्हाला पूर्ण बेटीची एक किंमत सांगून जातो, मग ती 3000 असू दे, 5000 असू दे, 6000 असू दे, जास्त बेटीनं कोण पैसे देत नाही. परंतु हेच सांगतो तो की तुम्हीच विकू शकत नाही, तुम्ही विचार करा मी कुठे जाऊन विकणार आहे, मीच म्हणून ते घेतोय, एवढं सगळं तुम्हाला ऐकून जातो आणि कमी पैसे देऊन जातो. ओव्हरऑल कॅल्क्युलेशन केला तर एक बांबू जो तुम्ही 30 ते 50, 70 रुपयाच्या रेंजमध्ये विकत होता तो तुम्हाला 12, 15, 20 रुपयामध्ये देऊन जातो. तुम्ही समाधानी होता आणि त्या विषयाला तिथेच थांबवता. परंतु जसं मी तुम्हाला सांगितलंय, बांबू शेती ही आपल्याला आता शेती हा शब्द बांबू लागवड बरोबर बांबू शेती ही जोडलेली आहे. म्हणजेच काय करायचं आहे तर आता आपल्याला सगळ्यांनी लागवड केल्यानंतर एक अशी युनियन बनवायची आहे ज्यामध्ये लार्ज स्केलवरती कोणाला पाहिजे असतील, म्हणजे मग शेतकरी असू दे, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही ठिकाण आहेत ज्यांना लागवडीसाठी बांबू लागतो, त्यांच्याकडे बांबू नाही आहे, त्यांना आपल्याला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करायचं आणि त्यांच्यापर्यंत हा बांबू पोहोचवायचा. त्यासोबतच काही अशा ठिकाणी जिथे परात बांधल्या जातात, परात म्हणजेच काय तर मंडप डेकोरेटर आले किंवा कुठे बिल्डिंग लाईनला बांबू लागतो किंवा XYZ ठिकाणी. आता मला सगळं तुम्हाला सांगण्यात ह्याच्यात बघायला गेलो तर हा व्हिडिओ देखील कमी पडेल, कारण का ऑलरेडी हा व्हिडिओ मोठा होत चाललाय. बांबूचं फ्युचर काय ते देखील समजून घेऊया. ही जी काही आपण बांबू लागवड करत आहोत त्याच्यापासून कोळसा बनायला आता सुरुवात झालेली आहे. कोळसा कंपनी जर पुढे तुमच्याकडे भरपूर बांबू तयार झाले तर कोळसा कंपनी देखील घेऊ शकते, त्याच्यावर तुम्ही थोडासा विचार करा. त्यासोबतच या बांबू लागवडीबरोबर तुम्ही जर बांबू न विकता तुम्ही त्याच्यापासून काही बाय प्रोडक्ट बनवायला लागला, टोपली विकून तुम्ही काही तुमच्या संघटनेमार्फत तुमच्या जे काही गटामार्फत जर विकायला लागला तो देखील खूप चांगलं उत्पन्न आहे. एका बांबूची 50 रुपयाचे 500 रुपये कसे होतील ह्यावर जर तुम्ही काम केलं थोडंसं पर्सेंटमध्ये तरी फायदेशीर आहे. बघायला गेलात तर बांबू शेती ही फायदेशीरच आहे, कारण का टाकताना 1 रुपया नाही टाकलात आणि घेताना तुम्ही भरपूर पैसे घेतात. जे कसे घ्याल ते तुम्ही तुमचं ठरवायचं. घर बसल्या बसल्या तुमच्या पडीक जमिनीमध्ये जर काय तुम्ही लागवड करायला बघत असाल, वडिलोपार्जित जी काही जमीन होती त्याच्यामध्ये परत एकदा कुठे ना कुठेतरी काहीतरी हिरवगार असं दिसू दे, लो मेंटेनन्समध्ये करायचं असेल, कमी पाण्यामध्ये करायची असेल शेती, जिला खत टाकला तरी ठीक, नाही टाकला तरी ठीक, तरी ती तिची जगणारी असेल तर ती म्हणजे बांबू शेती आहे. तर बांबू शेतीबरोबर जर तुम्हाला साग शेती करायची असेल तीही करा. साग नसेल जमत तर तुम्ही नुसती बांबू शेतीचा देखील फायदा घेऊन या ज्या काही MRGS scheme म्हणतोय त्याचा लाभ घ्या. आता तुम्ही म्हणाल मधोमध लागवड करून काय करायचं, ह्या प्लॉटला मी मुद्दामून शेती म्हणून लागवड केली. जर तुम्हाला बांधाच्या कडेने कुंपण म्हणून देखील करायचं असेल तरी तुम्ही पात्र ठरता या योजनेसाठी. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या लवकरात लवकर जवळच्या कृषी सहाय्यकांशी संपर्क साधा किंवा तुम्ही तुमच्या ग्रामसेवकांशी संपर्क साधावा. काय त्याचे बेनिफिट आहेत ते माझ्यापेक्षा अधिक अजून दोन गोष्टी तुम्हाला सांगतील. आजचा व्हिडिओ आपण इथेच थांबवणार आहोत. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओ घेऊन, ज्यामध्ये आपण बांबू शेतीसोबत इतर काय काय शेती केल्या ते सगळं तुम्हाला या व्हिडिओद्वारे दाखवणार आहोत. Thank you.